कुठे फिंगरप्रिंट व डोळ्याचे स्कॅनिंग जुळेना, तर कुठे भ्रमणध्वनी क्रमांक मिळेना. शासनाच्या जाचक नियमांचा वयोवृद्ध कलावंतांना फटका. वाशिम. एखाद्या योजनेचे डिजिटलायझेशन करताना शासनातील अधिकारी वर्ग कोणताही सारासार विचार न करता लाभार्थ्यांवर सरसकट नियमांचे ओझे लादतात. मात्र असे करताना लाभार्थ्यांना या नियमांचे काय दुष्परिणाम भोगावे लागतील याचा विचार अधिकारी करत नाहीत. मात्र नियमांच्या या कुरघोडीमध्ये लाभार्थ्यांना मनस्ताप आणि नुकसान सोसावे लागत असल्याची उदाहरणे आहेत. शासनाच्या वृद्धलोक कलावंत मानधन योजना आणि संजय गांधी निराधार योजनेच्या बाबतीत असा मनस्ताप जर्जर अवस्थेत घरात होऊन असलेल्या जिल्ह्यातील शेकडो वयोवृद्ध कलावंतांना आणि निराधारांना येत आहे. मात्र लाभार्थ्यांना होणाऱ्या या मनस्तापाचे अधिकाऱ्यांना काहीही देणेघेणे नसल्याचे प्राप्त परिस्थितीवरून दिसून येत आहे. एकेकाळी आपल्या सुमधुर गायनासाठी प्रसिद्ध असलेल्या व सध्या 90 वर्ष वयाच्या घरात गेलेल्या भजन सम्राज्ञी श्रीमती गोपीबाई चंद्रशेखर गुडलवार ह्या जर्जर अवस्थेत अंथरुणात खिळून पडल्या आहेत. त्यांना वयोवृद्ध कलावंत म्हणून शासनाच्या सांस्कृतिक विभागाकडून मानधन मिळते. परंतु आता शासनाने नवीन नियमानुसार प्रत्येक वृद्ध लोक कलावंतांनी महाकला सन्मान वेबसाईटवर मोबाईल लिंक असलेले आधार कार्ड ऑनलाईन नोंदणी अत्यावश्यक केले आहे. परंतु 90च्या वार्धक्यात झुकलेल्या गोपीबाई गुडलवार यांच्या हाताचे फिंगरप्रिंट किंवा शस्त्रक्रिया झालेल्या डोळ्याचे स्कॅनिंग आधार कार्ड लिंक करण्याकरिता होऊ शकत नसल्याने वेबसाईटवर त्यांची नोंदणी कशी करावी, त्यांचे आधार कार्ड पडताळणी कशी करावी असा प्रश्न पडला आहे. तसेच वृद्ध आणि निराधार कलावंतांना मोबाईल सुद्धा हाताळता येत नाही. अशा परिस्थितीत त्यांच्यासारख्या शेकडो वृद्ध कलावंतांची आधार कार्ड लिंक प्रक्रिया वा मोबाईल किंवा बँक खात्याची लिंक करण्याच्या प्रक्रियेत अनेक तांत्रिक अडथळे येत आहेत. हे अडथळे दूर न झाल्यास अशा वयोवृद्धांना उतार वयात मानधन मिळणार नाही किंवा ते कायमचे मानधनापासून वंचित राहतील अशी भीती व्यक्त होत आहे. त्यामुळे अशा वयोवृद्ध अंथरुणात खिळून जर्जर झालेल्या कलावंतांसाठी सहानुभूतीच्या दृष्टिकोनातून शासनाच्या आधार पडताळणीचे काही नियम व अटी शिथिल कराव्या व त्यांना शेवटपर्यंत कसे सुरळीतपणे मानधन मिळेल यासाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी विदर्भ लोक कलावंत संघटनेचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त गोंधळी लोक कलावंत संजय कडोळे यांनी समाज कल्याण विभागाकडे केली आहे. Maharashtra public news, Karanja.